आजच्या व्हिडिओमध्ये आपण masala bhat बनवणार आहोत, ज्यालाच आपण veg pulao सुद्धा म्हणतो. तर masala bhat बनवण्यासाठी मी येथे सर्वात आधी घेतलेली आहे सोयाबीन वड्या, येथे शेंगदाणे, आलू, गोबी घेतलेली आहे, त्याचबरोबर टमाटर, कांदे आणि कोथिंबीर कापून घेतलेली आहे, त्याचबरोबर मिरच्या पण कापून घेतलेल्या आहे, जिरा मोहरी घेतलेली आहे आणि सुक्या मसाल्यांमध्ये मी येथे घेत आहे मीठ. मीठ घ्यायचं आहे आपल्याला चवीनुसार आणि त्यानंतर थोडा हळदी पावडर घेत आहे आणि त्याचबरोबर हा अथर्व व चिकन masala आहे मिक्स आणि येथे मी बिर्याणी masala यूज करत आहे. अर्धाच पॉकेट बिर्याणी masala टाकलेला आहे, त्याचबरोबर अद्रक लसूणचा पेस्ट आणि इथे तांदूळ घेतलेले आहे. हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे पाण्याने. बघू शकता पाणी घालून मी आता त्यांना स्वच्छ धुवून घेत आहे. या प्रकारे धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच आपल्याला सोयाबीन वड्यामध्ये सुद्धा पाणी टाकून सोयाबीन वड्या भिजवत ठेवायचा आहे. त्याचबरोबर ही गोबी व आलू पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि बघू शकता आता आपण गॅसवरती तेल मांडलेलं आहे गरम होण्यासाठी गंजामध्ये. तर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी जिरा मोहरी टाकलेली आहे. जिरा मोहरी टाकल्यानंतर त्याच्यामध्ये लगेच मी शेंगदाणे टाकलेली आहे. शेंगदाणे टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि त्यानंतर आता मी त्याच्यामध्ये कांदे टाकत आहे. कांदे टाकल्यानंतर त्या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लगेच त्यामध्ये टाकायचे आहेत मिरच्या. मिरच्या टाकून घेत आहे मी त्यामध्ये. मिरच्या टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये अद्रक लसूणचं पेस्ट टाकायचं आहे. अद्रक लसूणचं पेस्ट टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्या आणि त्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये टमाटर टाकूया. टमाटर टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. या टमाटरांना शिजू द्यायचे आहे. टमाटर शिजल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपण हे सुके मसाले टाकू, जे बिर्याणी masala, अथर्व masala वगैरे घेतलेला होता, मीठ वगैरे ते टाकलेलं आहे. आणि त्यामध्ये आता हे सोयाबीन वड्या टाकत आहोत. सोयाबीन वड्यामधलं पाणी काढून घेतलेली होती मी. त्याचबरोबर आता मी त्याच्यामध्ये गोबी पण टाकत आहे, जी पाण्याने मी छान स्वच्छ धुवून घेतलेली होती व पाण्यामध्ये भिजवलेली होती. बघू शकता गोबी टाकलेली आहे. गोबी टाकल्यानंतर आता मी त्याच्यामध्ये हे आलू टाकत आहे. आलू पण छान असे स्वच्छ धुवून घेतलेले होते आणि आता या सर्वांना आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्या, जेणेकरून masala सर्व गोबी आलूंना वगैरे लागलेला पाहिजे. आणि त्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये थोडा कोथिंबीर टाकूया. बघू शकता असं छान मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये थोडा कोथिंबीर टाकूया आणि थोडा पाणी टाकून त्याला एक दोन मिनटासाठी झाकून ठेवूया आपण. एक दोन मिनटानंतर बघा छान असे मसाले सर्व गोबी आलूंना लागलेले आहे. आता त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे पाण्याला उकळी येतपर्यंत. काही वेळानंतर बघू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये हे तांदूळ टाकून घ्यायचे आहे. आठवण ठेवा, तांदूळ आपण भिजून नव्हते टाकलेले, ते आपण फक्त धुवून ठेवलेले होते. तर आता ते तांदूळ याच्यामध्ये टाकलेले आहेत. तांदूळ टाकल्यानंतर सुद्धा छान परतून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे.
काही वेळानंतर बघा या भाताला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण हे एकदा परतून घेऊया, एक दोनदा असं परतून घेऊया आणि कमी गॅस करून याला झाकून ठेवूया आणि स्लो गॅसवरच आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे दहा ते पंधरा मिनिट. दहा ते पंधरा मिनिटानंतर बघा भात एकदम असं छान रेडी झालेला आहे आणि बघू शकता काय असं मोकळं मोकळं भात शिजलेलं आहे. आता आपण हे भात एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता आपला masala bhat एकदम रेडी आहे, ज्यालाच आपण व्हेज पुलावसुद्धा म्हणतो. veg pulao कोणी aloo bhat म्हणतात तर कोणी soyabean bhat. खूपच testy असा आपला masala bhat तयार झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.